नमस्कार मित्रांनो, मी विराज. माझ्या मागे तुम्ही बघू शकता ही शाळा आहे. इथं पंधरा ऑगस्ट साजरा केला जातो. त्याबद्दल इकडे आमचं सभागृह आहे. आता माझ्या मागे तुम्ही बघू शकता हा स- समाज मंदिर आहे आमचा. इथे गणपती, दहीहंडी असेच अनेक सण साजरे केले जातात. तर त्यासाठी आज गावसाई लावले गावाने. तर चला बघायला जाऊया. आता वरती महिला मंडळ गेला इकडे वरती, तर तिथे टाकी आहे ना गावाची, तर तिथे दाखवतो तुम्हाला. इथून सरळ वरती जायचं आहे. तर इथून वर सरळ चालत जायचं आहे. वरती जे आपल्या वाडीतले महिला मंडळ आहेत ते वरती साफसफाईचं काम चालू करतायत. वरती तर टाकी आहे, वरती दाखवतो तुम्हाला, चला. तर हे अशा दोन आमच्या पाण्याच्या टाकी आहेत, एक इथं आहे, एक इथं आहे. तर बघू शकता इथं महिला काम करतात, अर्ध्या तिकडे आहेत, अर्ध्या महिला इकडे आहेत. तर साफसफाईचं काम चालू आहे. आणि ही आमची पाण्याची टाकी आहे, बघू शकता. आणि इकडे काय पुरुष पण आहेत, तर अर्धे पुरुष तिकडे गेलेत खाली, त्यांना दाखवतो. आलोय मोरीवर आणि ही आमची गावाची एंट्री आहे. तर ह्या नदीतून इकडे पूल बांधला आहे आणि इकडे आमचं गाव आहे, इकडे पूर्ण घर आहेत. तर आता इथे गावसाई लावले, तर इकडे पुरुष पण आहेत, काही काम करतायत. तर ते गावसाई काय लावले ते तुम्हाला सांगतो. ही समोर जी नदी बघताय तो वरतून फ्लो खाली होतोय आणि हा झाड पडला वरती, त्यामुळे तो झाड आता तोडतील, नाहीतर पाणी जास्त आला तर या मोरीला धोका असू शकतो, म्हणून तो झाड तोडतायत. आणि काही काम केलं आहे तो इकडे दाखवतो. ही एवढी झाड तोडलेत आणि काम चालू आहे सध्या, बघू शकता इथे मेहनत पण करतायत माणसं. तर पुढं पण आहेत, तर जवळ जाऊन दाखवतो काय काम करतायत. तर इकडे अशी माणसं आहेत. झाड खूप मोठं आहे, तोडायला खूप टाईम जाणार आहे, म्हणून आपण खाली जी माणसं गेले त्यांना बघू. तुम्ही बघू शकता केवढा मोठं झाड आहे, पूर्ण नदी त्यांनी कव्हर केले. अर्धी माणसं खाली आहेत, त्यांना दाखवतो ते काय करतायत ते. चला खाली जाऊन भेटू डायरेक्ट. तिथे गावातले वयस्कर मंडळी आहेत, बाबा आहेत. तर ह्यांना हे काम दिलं आहे गावसायांनी, म्हणजे हार्ड काम दिलं नाही, सर्व काम करतायत. तरुणांसोबत महिला, पुरुष सर्व, म्हणजे वृद्ध माणसं पण काम करतायत. तर बघू शकता त्यांना हे सोपं काम दिलं आहे, कारण त्यांचं वय झालं आहे, त्यांना करण्याची शक्ती नाही, तरी पण ते करतायत. बघा एवढा पाऊस आहे तरी पण ते काम करतायत गावासाठी. दोघंच आहेत. तर आता हे एवढे साफ करतील हे दोघंच, तर पुढपर्यंत जातील साफ करत. जे आपले पूल आहे ना तिथून आलो ना तिथपर्यंत साफ करत जातील. तिकडून आता मोरीवर आलो आहे, तर मोरीवर हा चिखल आहे तो पण काढायचा आहे. आता जाम मेहनत आहे ह्या दिवशी.
आणि झाड वरतून पूर्ण तुटलं आहे. अर्धी माणसं तिकडे पण आहेत, काम करतात ते पण. आता मशीन आणायला पाठवले माणसांना, जर मशीन आली तर काम लवकर होईल. आणि पेट्रोल वगैरे सर्व आणून ठेवलं आहे, पण आता मशीन आणायला माणसं गेलेत. ती जर आली लवकर तर काम पण लवकर होईल आणि दुसरी कामं पण करता येतील. मशीन आल्यावर दाखवतो तुम्हाला. फायनली मशीन भेटले, आता काम लवकर होईल झाडं कापायचा. आता चालू करतात मशीन.
ऑपरेटर आले.
तर जुगाड करून एक मशीन आणले, तर चालू करायचं काम चालू आहे, पण जाम प्रयत्न करतात पण चालू होत नाही. सर्व प्रयत्न करतात मशीन चालू करायला, इकडे काम पण करतात अर्धी माणसं. तर काय वाटत नाही मशीन चालू होईल, पण प्रयत्न चालू आहेत. त्या अर्धा काम झालं आहे, फक्त काटे आहेत ते फक्त तोडतायत, बाकी काम चालू आहे. झाडं वगैरे न्यायचा, तिकडची झाडं तोडून झाली, आता सर्व इकडं आले, सर्वच काम करतात. तर इथे रस्त्याच्या बाजूला झाडे मारायचे काम चालू आहे, सर्वच आहेत. ही एवढी मारून झाली झाडी, आता पुढे पण मारायची आहे. पुढं काजू रस्त्यावर आहे, तो तोडायचं काम चालू आहे. अर्धा तोडून झाला आहे, मगाशी इथं पुढं होता. आता पुलावरचं सर्व चिखल काढायचं काम चालू झालं आहे. तर इथं बांध पण घालायचा आहे, तो पाणी काढायला, इथून सर्व पाणी नदीत जाईल. आणि चिखल काढायचं आता काम चालू आहे पूर्ण.
भाऊ काय जातोय? म्हणून टाकायला पाहिजे.
काम चालू आहे पण इथे पाऊस आलाय म्हणून सर्वजण थांबले. तरी जुगाड बघा, छत्री. तर जिथे चिखल होतं तिथे खडशा टाकायचं काम चालू आहे. न नदीतूनच घेतायत जवळून, तिथे टाकतायत जिथे चिखल आहे तिथं. तर सर्व काम चालू आहे.
तो होता का
मोरीवर खर्शा टाकून झाला आहे आणि सकाळी झाडं तोडली ती सर्व इकडे टाकलेत. आता पाऊस आला का हौर आला का वाहून जातील ती. आणि आता ही वरची जी राहिलेत झाडं ते तोडायची आहेत मशीन आणून. समाज मंदिराजवळ आलो आहे. आता वर कागद टाकायचं काम चालू आहे. तर वर पत्र्याची शेड टाकायची होती मे महिन्यात, पण यावर्षी पाऊस लवकर आला त्यामुळे टाकता आली नाही. आता सर्व काम चालू आहे, काम झाल्यावर भेटू. कागद टाकायची तयारी चालू आहे पूर्ण. सर्व कागद टाकायला थांबले इथं. इथं आमचे सर्व सांस्कृतिक कार्यक्रम होतात, म्हणजे गणपती, गोविंदा वगैरे सर्व. त्यामुळे इथे कागद टाकतात, सर्व शेड बनवतात. फायनली कागद टाकून झालाय.
झाप ताणल्यावरती ते पडल्यावरती पडा फुटल नाही ते फाटल.
आता फक्त वर झाप टाकायचे आहेत, बाकी सर्व काम झालं आहे. तुम्ही बघितलीत काम करताना फक्त चार पाच माणसं होती, पण चार पाच माणसं पण आमच्या गावात गावाला दाखवायचं काम करतायत. तर आज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशाच व्हिडिओ बनवायला बघायला बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला नक्की शेअर करा. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.